मालेगाव आणि मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट तसंच दाभोळकर हत्येच्या तपासात मोठ्या प्रमाणावर राजकीय हस्तक्षेप होता, असा सनसनाटी आरोप माजी पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर यांनी केलाय. या प्रकरणातील राजकीय हस्तक्षेप करणाऱ्या नेत्यांची नावं बोरवणकर यांनीच जाहीर करावीत, असं आवाहन सनातन संस्थेचे प्रवक्ते चेतन राजहंस यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
7/11चा मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट, मालेगावमध्ये झालेला बॉम्बस्फोट आणि दाभोळकर हत्या झाली त्यावेळी महाराष्ट्रात कुणाचं सरकार होतं, अशी विचारणा सनातन संस्थेचे चेतन राजहंस यांनी पत्रकार परिषदेत केली. दाभोळकर हत्येचा तपास चालू होण्यापूर्वीच ही हत्या गोडसेवादी प्रवृत्तीनं केली आहे असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं होतं. त्यामुळं त्यांनीच एक प्रकारे पोलीस तपासाला राजकीय वळण दिलं असं मीरा बोरवणकर यांना म्हणायचंय का, असा प्रश्न सनातन संस्थेनं उपस्थित केलाय. त्यावेळेचे ATS प्रमुख हेमंत करकरे यांच्यावर राजकीय दबाव होता असंही बोरवणकर यांनी म्हटलंय. याचा अर्थ विलासराव देशमुख, गृहमंत्री RR Patil, केंद्रीय गृहमंत्री P Chidambaram यांनी हस्तक्षेप केला होता का, हे बोरवणकर यांनी जाहीर करावं असं आवाहन सनातनचे चेतन राजहंस यांनी केलंय. निवृत्त IPS अधिकारी मीरा बोरवणकर यांनी सनातन संस्थेची बाजूही ऐकून घ्यावी अशी सूचनाही राजहंस यांनी केली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कारभाराबद्दलही या पत्रकार परिषदेत काही प्रश्न उपस्थित करण्यात आले. तसंच मीरा बोरवणकर यांना धमकीचे फोन आले असतील तर त्याची पोलीस तक्रार का केली नाही असा प्रश्न राजहंस यांनी उपस्थित केलाय. पत्रकार परिषदेला डॉक्टर मानसिंग शिंदे, अशोक गुरव, संभाजी भोकरे, सुरेश यादव, दीपक देसाई, किशोर घाटगे उपस्थित होते.